हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या आहेत की आम्हाला आमचं वजन कमी करायचं आहे, पोट कमी करायचं आहे. आता मी त्यासाठी ना माझ्या चॅनलवरती खूप सारे एक्सरसाइज व्हिडिओ एकदम सोपे सोपे टाकलेले आहेत, ते तुम्ही जाऊन पाहू शकता. आता मला खूप जणांच्या कमेंट्स अशा सुद्धा आल्यात की आम्हाला डायट प्लॅन सांगा, आम्ही काय खायचं. तर बघा, प्रत्येकाची बॉडी ही वेगवेगळी आहे, प्रत्येकजण वेगवेगळ्या ठिकाणी राहतं, त्यामुळे प्रत्येकाचं खाणंपिणं वेगवेगळं आहे. तरी पण मी तुम्हाला आज इथे सांगणार आहे किती प्रमाणात तुम्हाला खायचं आहे किंवा त्याचं टायमिंग काय असणार आहे किंवा तुम्ही काय खाऊ शकता नाश्त्यामध्ये, जेवणामध्ये, रात्रीच्या जेवणामध्ये, की जेणेकरून तुमचं वजन आहे ना हे तुम्ही फक्त पंधरा दिवसातच तुमचं वजन चार किंवा पाच किलो कमी करू शकता. जर तुम्ही डेली ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित फॉलो केल्यात ना तर तुमचं वजन हे नक्की कमी होईल. फक्त तुम्हाला वजन कमी करायचं आहे म्हणून टेन्शन घेत बसू नका. खरं तर ना टेन्शनमुळे अजून वजन वाढतं, सोडून द्या. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की मला वजन कमी करायचं आहे आणि आता मी ते करणारच. बरोबर फॉलो करा, बरोबर तुमचं वजन कमी होणार आहे. त्यासोबत थोडं एक्सरसाइज करणे सुद्धा गरजेचं आहे. तर का गरजेचं आहे, तर आपल्याला जर हेल्दी राहायचं आहे, आपल्याला कोणते आजार नको असतील. आता बघा, उठताना बसताना त्रास होतो आपल्याला, आपलं वय जास्त नाही आहे तरीसुद्धा आपल्याला हे त्रास होतात, किंवा कधीतरी क्रॅम्प येतो, चमक भरते, हात खूप जड वाटतो, शरीर खूप जड वाटतं, चरबी लटकत असते. तर ह्या सगळ्यासाठी ना थोडं अंगाची हालचाल होणं सुद्धा गरजेचं आहे. तर मग आत-, आत्ता मी तुम्हाला ना जेवण म्हणजे सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुम्ही काय करू शकता हे सगळं सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा की जेणेकरून तुम्हाला कोणतीही गोष्टी तुमच्याकडून मिस नाही झाली पाहिजे. पूर्ण तुम्हाला स्वतःला पंधरा किंवा महिनाभर पूर्ण कंटिन्यू ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत, अजिबात स्किप करायचं नाही. आणि मला बरोबर पंधरा किंवा महिन्याभराने तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला काय फरक वाटला. जर तुम्ही फॉलो केलात ना, मी हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देऊन सांगते तुम्ही तुमचं वजन हे नक्की कमी करू शकणार आहात. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, तर सकाळी उठल्यावरती तुम्हाला काय करायचंय, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला साधं पाणी प्यायचं आहे एक ग्लास बस. तुम्ही कोमट पित असाल तर छान आहे, कोमट सुद्धा प्या किंवा साधं प्या चालेल. एक ग्लास पाणी प्यायचं आहे. आता ते पाणी पिऊन झालं की आता आपल्याला कामं असतात, त्या कामांमध्ये आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की एक चमचा तुम्हाला जिरं घ्यायचं आहे, थोडा छोटा चमचा असतो ते पूर्ण भरून सुद्धा नाही घ्यायचं आहे, ते रात्री भिजत ठेवा. पूर्ण दोन ग्लास पाणी घ्या, अर्धा टोप छोटं पातेलं घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला तो एक चमचा भिजत ठेवायचा आहे किंवा एका ग्लासमध्ये ठेवा आणि सकाळी उठल्यावरती तुम्हाला दोन, अ, पूर्ण ग्लास त्याच्यामध्ये टाकायचे, छोटे छोटे, एकदम मोठे पण नाही. आणि मग ते पाणी तुम्हाला ना चांगलं उकळवायचं आहे आणि ते पाणी तुम्हाला प्यायचं आहे. जिऱ्याचं पाणी आवडत नसेल तर मेथीसुद्धा तुम्ही घेऊ शकता.
मेथीचं पाणी घ्या, लवंग, दालचिनी. आता यामुळे काय होणार आहे, वजन आहे ना तुमचं फास्ट कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. तुमचं मेटाबॉलिझम हे फास्ट होणार आहे. आपलं मेटाबॉलिझमच स्लो असतं, त्याच्यामुळे आपलं वजन कमी होत नाही आपण काहीही केलं तरी पण. त्याच्यासाठी थोडं जरी खाल्लं ना तरी आपल्या शरीराला लागतं, त्यासाठी आपलं मेटाबॉलिझमच चांगलं असणं गरजेचं आहे. आता हे सकाळी तुम्ही प्यालात, काम करता करताच तुम्हाला सिप सिप करून प्यायचं आहे. आता ते झालं की सकाळचा नाश्ता अजिबात तुम्हाला चुकवायचा नाहीये. सकाळचा नाश्ता हा कंपल्सरी करायचाच आहे. आता सकाळचा नाश्ता पण तुम्हाला कधी करायचा आहे, टायमिंगसुद्धा लक्षात घ्या. वेळ लक्षात राहत नसेल तर मोबाईलमध्ये अलार्म लावून ठेवा. मी सुद्धा स्टार्टिंगला तेच केलेलं, माझ्या लक्षात नाही राहायचं. आपण आपल्या कामांमध्ये सगळं विसरून जातो आणि खास करून महिला तर विसरतातच विसरतात. सगळ्यांचं घरच्यांचं करण्यामध्ये आपण स्वतःकडे लक्ष देत नाही. त्यामुळे काय करायचं, सकाळचा नाश्ता हा तुम्हाला दहाच्या आत करण्याचा प्रयत्न करा. काहीही करून दहाच्या आत तुमचा नाश्ता झाला पाहिजे. आणि त्यामध्ये तुम्हाला सकाळी उठल्यापासून पाणी मधी मधी पित राहायचं आहे. पूर्ण या सगळ्या गोष्टींमध्ये चार लिटर पाणी तरी तुम्हाला प्यायचं आहे. किमान तीन लिटर तरी प्या किंवा साडेतीन लिटर, बस, हे लक्षात ठेवा. आता हे झालं की नाश्ता. नाश्ता हा तुम्हाला पूर्ण प्रोटीन आणि फायबरयुक्त असला पाहिजे, कारण आपल्या शरीराला आपलं जेवढं वजन आहे तेवढं ग्रॅम आपल्या शरीरामध्ये प्रोटीन जाणं गरजेचं आहे. आता तुम्ही नाश्त्यामध्ये काय घेऊ शकता, ओट्स घ्या किंवा ओट्स आवडत नसतील तर काय करा, मूग भिजत ठेवा रात्रीचे. मुगाचा तुम्ही चिला बनवू शकता किंवा चण्याचा चिला बनवू शकता, बेसनचा चिला, भाज्या कापून टाका त्याच्यामध्ये, गाजर किंवा बीट असेल, कांदा, टमॅटो. तुम्हाला जर रेसिपी हवी असेल तर मला तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये रेसिपी म्हणून टाईप करा, मी तुम्हाला तुमच्यासाठी नाश्त्याची रेसिपीसुद्धा अपलोड करेन. आता त्या झाला नाश्ता झाला. आता हा असा तुम्हाला नाश्ता घ्यायचा आहे. शक्य असेल तर चपाती भाजी वगैरे नाश्त्याला घेऊ नका वेट लॉसमध्ये आहात तर. आता हा प्रोटीनयुक्त नाश्ता झाला किंवा अगदीच काही जमत नाहीये, खूप घाई आहे तर मोड आलेले जे कडधान्य असतात ते थोडेसे बॉईल करून घ्या, ठेवा फ्रीजमध्ये बॉईल करून व्यवस्थित, आणि त्याच्यामध्ये कांदा, टमॅटो, थोडेसे शेंगदाणे, चटणी असं टाकून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पनीर असेल तर पनीरचे क्यूब्स टाका, हा असा नाश्ता सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता हे झालं, त्यानंतर काय करायचंय, बारा वाजता बरोबर तुम्हाला कोणतंही एक फळ खायचं आहे. फळ नसेल अवेलेबल घरात, नाही आहे फळ, तर काय करा, छोटेसे छोटा वाटी एकदम आपल्या हातामध्ये आपल्या मुठीमध्ये बसतील एवढे तुम्हाला शेंगदाणे किंवा चणे घ्यायचे आहेत भाजलेले, किंवा तुम्ही जे आपले मुरमुरे येतात ते सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये का कांदा, टमॅटो थोडेसे एकदम थोडेशा क्वांटिटीमध्ये चणे वगैरे शेंगदाणे टाकून त्याची भेळ बनवून सुद्धा खाऊ शकता. किंवा मखाने आहेत ते मखाने तुम्ही रोस्ट करून खाऊ शकता. खूप सारे ऑप्शन्स आहेत. जर तुम्हाला समजत नाहीये तर कमेंट्स करा, मी नक्की त्यासाठी रेसिपी घेऊन येईन. आता हा झाला तुमचा बारा वाजता एक कुठला तरी तुम्हाला थोडा काहीतरी एक पदार्थ खायचा, कारण आपल्याला भूक लागणार आहे. आता तुम्ही हे खाल्ल्यामुळे काय होणार आहे, दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही तुम्हाला जेवढा मील घ्यायचा आहे तेवढ्यानेच तुमचं पोट भरणार आहे आणि पाणी पित राहायचं आहे. जेवणाच्या अगोदर तुमचं अर्धा तास पाणी तुम्हाला पिऊन घ्यायचं आहे.
पूर्ण दोन तीन ग्लास पाणी पिऊन घ्या. की तुम्हाला काय करायचंय, दुपारचं जेवण हे बरोबर तुम्हाला एक किंवा दीडच्या मध्येच करायचं आहे, दोन वाजवायचे नाहीयेत. एक किंवा दीड वाजता तुम्हाला जेवण करायला बसायचं आहे. आता जेवणामध्ये जेवणामध्ये बघा तुम्हाला वजन फास्ट कमी करायचं आहे, त्यासाठी हा व्हिडिओ आहे. त्यामुळे तुम्हाला जर तुम्ही चपाती खाताय तर चपाती फक्त एकच खायची आहे. आता कित केवढ्याही साईजची असू दे, पण तुम्हाला एकच चपाती खायची आहे. भाजीची क्वांटिटी तुम्हाला वाढवायची आहे. आता भाजी कोणतीही असू दे, त्याच्यामध्ये प्रोटीन असणं गरजेचं आहे. आता प्रोटीनमध्ये जर तुम्ही व्हेजमध्ये असाल तर पनीर आहे, चणे आहेत, मूग आहेत किंवा राजमा आहे, परत सोयाबीन आहे. सोयाबीनमध्ये पण खूप जास्त प्रमाणामध्ये प्रोटीन असतं. आता जर नॉनव्हेज खाताय तर अंडी आहे, चिकन आहे, मासे आहे, हे सगळे प्रकार तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता हे झालं काकडी, एक काकडी कंपल्सरी तुमच्या दुपारच्या जेवणामध्ये असणार आहे. आता हे झालं. आता काकडी, चपाती आणि भाजी, बस हे तुमचं मील आहे. हा एवढंच जेवण तुम्हाला जेवायचं आहे. आणि ते जेवणाची पद्धत पण कशी आहे, सुरुवातीला तुम्हाला थोडी तरी काकडी खायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला पूर्ण चपाती आहे ना, त्या चपातीचे पूर्ण तुकडे करायचे, छोटे छोटेसे, एकदम छोटे छोटेसे तुकडे करा आणि ते तुम्हाला हळूहळू जेवण जेवायचं आहे, अजिबात घाई करायची नाहीये. सुरुवातीला थोडंसं वाटेल पोट भरलं नाहीये, पण एकदा सवय झाली ना शरीराला की बरोबर तुम्हाला या सगळ्या गोष्टी जमणार आहेत आणि हळूहळू जेवा म्हणजे तुम्हाला पोट भरल्यासारखं वाटणार आहे. आता हे झालं दुपारचं जेवण. आता समजा चपाती खाल्लात तर एकच चपाती, भाकरी कुठलीही खाऊ शकता, नाचणी, ज्वारी आहे, बाजरी आहे, छोटी एकदम छोट्या साईजची, जास्त पण मोठी अशी भाकरी घ्यायची नाहीये. एक भाकरी, भाजी, काकडी, छोटी वाटी तुम्ही डाळ घेतली तरीही चालेल. भाजी प्रोटीन असणं आणि फायबर असणं खूप गरजेचं आहे. आता हे झालं तुमचं दुपारचं जेवण. एक दीडच्या दरम्यान जेवण करायचंय. त्यानंतर तुम्हाला संध्याकाळी चार वाजता, बरोबर तुम्हाला संध्याकाळी चार वाजता ग्रीन टी प्यायची आहे आणि ग्रीन टी सोबत तुम्ही मखाने घेऊ शकता, चणे एकदम छोट्याशा क्वांटिटीमध्ये हातामध्ये बसेल एवढे, किंवा मी जसं सांगितलं तसं तुम्ही मुरमुऱ्याची भेळसुद्धा बनवून घेऊ शकता. हा तुमचा स्नॅक टाईम झाला की संध्याकाळचं जेवण. आता तुम्ही चार वाजता घेतलं की तुम्हाला संध्याकाळचं जेवण सहा किंवा साडेसहा, शक जास्तीत जास्त सात वाजेपर्यंत बस. याच्यानंतर तुम्हाला काहीही खायचं नाहीये, साडेसात वाजवायचे नाहीयेत, सात किंवा साडेसहापर्यंत तुम्हाला तुमचं लास्ट शेवटचा मील घ्यायचा आहे. आता जेवणामध्ये आता बघा संध्याकाळचं लवकर का जेवायचंय, तर सूर्यास्तानंतर आपल्याला जेवायचं नाहीये, कारण ना आपण दिवसभर काहीही खात असतो, बाहेरचं खातो, कुठेही बाहेर गेलो एकदम जंक फूड खातो आणि किंवा जरी तुम्ही खात नसाल तरी घरातलं सुद्धा काही ऑइल जास्त आपल्या जेवणामध्ये असतं, ते सुद्धा आपण सारखं खात असतो अधीमध्ये आणि आपण बोलतो माझं वजन कमी होत नाहीये, मी एक्सरसाइज तर करते, सगळ्या गोष्टी फॉलो करते, तरी सुद्धा माझं वजन का कमी होत नाहीये. त्यासाठी ना आपण संध्याकाळचं जे पण कोणताही मील घेतो ना तो आपल्याला आपल्या शरीरामध्ये गरजेचा नसतो. आता तुम्ही पूर्वीच्याच काळी बघा, माझ्या स्वतःच्याच घरी माझे वडीलसुद्धा लवकर जेवायचे, तेव्हा आम्हाला असं वाटायचं की खूप लवकर जेवतात, सातच्या आधीच ते जेवायचे, कामावरून यायचे. तर पूर्वीच्या काळी ती लोकं लवकर शेतातून काम करून आले की लवकर जेवायचे. बघा त्यांना कोणत्याही एक्सरसाइज नव्हत्या त्यावेळेला, जिम नव्हतं, योगा नव्हतं, काही नव्हतं, तरीसुद्धा ती लोकं एवढी फिट होते. तर का? तर त्याच्यामुळेच. त्याच्यामुळे आयुर्वेदामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे रात्रीचं जेवणाची काहीही गरज नाही असंच सांगितलेलं आहे. का आता काय होतं माहिती आहे, आपण जे लेट किंवा उशिरा जेवतो रात्रीचं, ते काय होतं की आपलं तसंच पोटात राहतं, ते जेवण आपलं व्यवस्थित पचन आपल्याला होत नाही आणि त्याचंच रूपांतर हे फॅटमध्ये होतं आणि ते फॅट बर्न होत नाही, तसंच साचून साचून राहतं आणि आपल्या शरीरावरती चरबी जमा होते आणि आपण टेन्शन घेत बसतो की माझं वजन का कमी होत नाही आहे, मी एवढी एक्सरसाइज करते, डाएट करते, तरीसुद्धा माझं वजन का कमी होत नाही. तर त्यासाठी काहीही नाही आहे, जास्त टेन्शन घेत बसायचं नाही, थोडंसं तोंडावरती कंट्रोल ठेवायचं आहे. जे खाताय घरगुती जेवा, थोडं कमी क तेलामध्ये खायचं आहे, साखरेचा वापर, मैदा, बाहेरचे पॅकेट्स फूड, कोल्ड ड्रिंक्स ह्या टोटली सगळंपणे तुम्हाला बंद करायचं आहे. जसं सांगते तसं पंधरा दिवस फॉलो करा, पंधरा दिवसातच तुम्हाला तुमचं वजन कमी होताना दिसणार आहे, पूर्ण शरीर तुम्हाला तुमचं हलकं हलकं वाटणार आहे. आता जर तुम्ही साडेसहापर्यंत जेवलाय, जेवढं शक्य आहे साडेसहापर्यंतच तुम्हाला जेवायचं आहे. जेवलात की तुम्हाला समजा असं वाटतंय की मला मधी भूक लागते तर चालेल, भूक लागत असं वाटलं तरी चालेल. काय करायचं त्यावेळेला, एक काकडी कापून खायची आहे किंवा ग्रीन टी तुम्ही घेऊ शकता, बस त्याच्या पलीकडे तुम्हाला काहीही खायचं नाहीये. एकदा तुमच्या शरीराला सवय झाली ना की तुम्हाला भूक सुद्धा लागणार नाही, तुम्हाला त्याच वेळेला भूक लागेल. फक्त तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी पंधरा दिवस फॉलो करायच्या आहेत. पंधरा दिवसाचं तुम्हाला हे चॅलेंज आहे, हे तुम्ही चॅलेंज ॲक्सेप्ट करा. मला कमेंटसुद्धा करायचे आहे कुणी कुणी पंधरा दिवस हे स्टार्ट केलेलं आहे. जर तुम्ही माझा व्हिडिओ आजपासून पाहताय तर आजपासून सुरुवात करा किंवा उद्यापासून सकाळी उठल्यापासून सुरुवात करा. सगळ्या गोष्टी आधीच ठरवून ठेवा रात्री आणि उद्या सकाळीपासून सुरुवात करा. पर एक्सरसाइज करायची आहे तर अर्धा तासाचा सुद्धा व्हिडिओ आहे एक्सरसाइजचा, पंधरा मिनिटाचा आहे, दहा मिनिटाचा आहे. दररोज स्वतःसाठी दहा पंधरा वीस मिनिटं जेवढा वेळ मिळेल तेवढा काढा, एक्सरसाइज करा आणि बघा तुम्हाला तुमचं वजन नक्की कमी होताना दिसणार आहे. आणि हा व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक करायला मात्र विसरू नका आणि चॅनलवरती नवीनच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.